नमस्कार मंडळी, welcome to Priyanka Nikam vlogs. तर आज सकाळी सात वाजता मी व्लॉगला सुरुवात केली आहे आणि छान असं ऊन गॅलरीतून आत येते, तुम्ही पाहू शकता. हल्ली उन्हाळा एवढा वाढला आहे की सकाळी सात आठ वाजताच प्रचंड ऊन येतं आणि त्याच्यामुळेच लवकर आंघोळ करून मी आलेली आहे स्किन केअर करायला. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी मी बनने माझे हे हेअर्स पाठीमागे अशा पद्धतीने क्लिपने सिक्युअर करून घेतले, म्हणजे ते चेहऱ्यावर येत नाहीत. आणि आता आपण सुरुवात करूया आपल्या स्किन केअरला. तर सर्वात आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओज बघायला मिळतील आणि हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्किन केअरमध्ये माझी फर्स्ट स्टेप असते टोनिंग. इथे मी गुलाबरीचं टोनर यूज करत आहे. त्याला आज मी टोनर माझ्या चेहऱ्यावर लावून घेणार आणि अगदीच एक ते दोन मिनटामध्ये हे ड्राय होऊन जातं. हे टोनर असं छानपैकी आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झाल्यानंतर, ड्राय झाल्यानंतर पुढची टेप स्टेप आहे मॉइश्चरायझिंग. येस, तर इथं मी ही इव्हिऑनची मेडिकेटेड क्रीम यूज करते, ज्याच्यामध्ये विटॅमिन सी आणि ॲलोवेरा आहे. आफ्टर थर्टी अँटी एजिंगसाठी अतिशय छान अशी क्रीम आहे. ही माझ्या स्किनच्या टाईपला एकदम अशी मस्त सूट होते, माझी स्किन मॉइश्चराईज करते आणि ग्लोईंगही करते. आता याच्यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेप ते म्हणजे आपलं सनब्लॉक. येस, इथे मी अल्ट्रा शील्ड न्यूट्रोजिनाचं सनब्लॉक यूज करते आहे. अगदी थोडंसं घ्यायचं आहे आणि टॅप टॅप करून आपल्या स्किनवरती लावायचं आहे. आता तुम्ही म्हणाल घरातच सनस्क्रीन लावायची गरज आहे का, तर हो, सनस्क्रीन आपल्याला नेहमी लावायची गरज असते, कारण की जोपर्यंत सूर्यप्रकाश आहे तोपर्यंत वातावरणात यू व्ही रेज आहेत आणि तोपर्यंत ते आपल्या स्किनला एफेक्ट करत राहणार. त्याच्यामुळे जर आपल्याला आपली स्किन प्रोटेक्ट करायची असेल सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट रेजपासून, पिगमेंटेशनपासून आणि त्याचबरोबर इतर बऱ्याचशा टॅनिंगपासून, तर मग आपल्याला हे मस्ट आहे. असं सगळं झाल्यानंतर लिप बाम लावून झाल्यानंतर मी झालेली आहे एकदम रेडी आजच्या दिवसासाठी. इथे आपलं स्किन केअर संपतं. त्यानंतर बारी येते मंडळी ब्रेकफास्टची. तर मी तर ब्रेकफास्ट करत नाही, फक्त चहा घेते आणि वेदूच्या बाबांना मी आज दिलेला आहे ब्रेड बटर आणि त्यांच्यासोबत पुन्हा एकदा छोटासा कप चहा घेतला. त्यानंतर किचनमध्ये मी आलेली आहे. आता इथे मी काय करते, तर इथे मी सर्व जी भांडी असतात रात्रीची, सकाळची, ब्रेकफास्टची, ती सर्व एकत्र एका टबमध्ये करून ठेवत आहे. यांनी काय होतं की जेव्हा मावशी भांडी घासायला येतात ते तेव्हा त्यांना ही सगळी भांडी एकत्र भेटतात आणि त्यातलं वेस्ट पण काढून टाकलेलं असतं, त्यामुळं त्यांचं कामही वाचतं आणि आपला वेळही वाचतो आणि भांडी लवकर स्वच्छ केली जातात. मग मी काय करते, त्याच वेळेला जी इतर भांडी असतात घासलेली तीसुद्धा कपाटामध्ये ट्रॉलीमध्ये लावून घेते. याने काय होतं की माझा पण वेळ वाचून जातो आणि सगळं कसं किचन सॉर्टेड फील होतं. त्यानंतर आपला को ओटाही स्वच्छ झालेला असतो आणि पुढे लंच बनवण्यासाठी आपण फ्री होतो. तर त्यानंतर मी थोडी डस्टिंग करायला गेले. तर इथं डस्टिंग करत असताना आज मला वेदिकाची खेळणी दिसली. ही बघा, हे छोटे झिब्रा, लायन, टायगर असं तिचे सगळी खेळणी आहेत. तर मला आज तिची खूप आठवण आली. मी आज तिला खूप मिस केलं. ते तुम्हाला कळेलच पुढे का केलं, कारण वेदू गेली आजी आजोबांकडे आणि तिचे टॉयज बघून मला तिची फारच आज आठवण येत होती. ही तिची स्कूल बॅग, असा सगळा तिचा स्टफ इथे जवळच ठेवलेला असतो. असो, तिथून पुढे मी आज ट्रॉली स्वच्छ करायला देणार होते मावशींना. सो एका ट्रॉलीतलं सगळं सामान असं टेबलवर काढून घेतलं आणि ती ट्रॉलीसुद्धा ड्राय बाल्कनी.
सो फ्रेंड्स, आता सकाळचे दहा वाजलेले आहेत. ब्रेकफास्ट मी केला नाही आहे आज. सो आज मी घेणार आहे माझी वेट लॉस स्मूदी आणि त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे. तर माझ्याकडे हे एक छोटंसं ब्लेंडर आहे, याच्यामध्ये मी थोडंसं बीट, टोमॅटो, काकडी आणि आज माझ्याकडे फ्रूटमध्ये आहे पियर, हे सगळं छोटं छोटं कट करून टाकणार आहे आणि त्याची एक स्मूथ ज्यूस बनवून घेणार आहे. तर चला स्टार्ट करूया.
तर मी इथे सर्व व्हेजिटेबल्स कट करून घेतले, ब्लेंड करून घेतले आणि त्याचसोबत त्यांना स्ट्रेनसुद्धा करून घेतलं, जेणेकरून आपल्याला ते पिताना पॅलेटेबल वाटेल. आणि हीच आहे आपली आजची वेट लॉस टिप. गाईज, आता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि मी घेत आहे माझी वेट लॉस स्मूदी. तर आता ह्याचे शॉर्टमध्ये फायदे तुम्हाला सांगायचे झाले तर याच्यामध्ये आहे बीट, ॲपल, ॲपलच्या ऐवजी तुम्ही पियरसुद्धा घेऊ शकता, कॅरेट आणि टोमॅटो. इनफॅक्ट काय, तुम्हाला तुमच्या किचनमध्ये जेही थोडेसे रेडिश फ्रूट्स दिसतील ते सगळे तुम्ही एकत्र ब्लेंड करा, पाणी टाका आणि स्ट्रेन करा. याचे फायदे काय आहेत? ह्याच्यामुळे हेअर हेल्थ सुधारते, येस, हेअर क्वालिटी सुधारते, तुमची स्किन ग्लो व्हायला मदत करते, स्किन क्लिअर होते आणि त्याचबरोबर हे तुम्हाला फुल करतं, त्याच्यामुळे तुम्हाला कार्ब्सची क्रेविंग कमी होते, त्यामुळे तुम्हाला हे वेट लॉसमध्ये सुद्धा मदत करतं. सो अशा छान छान वेट लॉस टिप्ससाठी आणि अजून बऱ्याच काही गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तर मंडळी, स्मूदी घेतल्यानंतर मी आले बेडरूममध्ये आणि बघितलं तर बेडरूमचं ही अवस्था झालेली होती, कारण की गावावरून आल्यावर मी ठरवलं होतं सगळे कबर्ड्स नीट करायचे, त्यामुळे मी त्यातले कपडे काही जे होते ते बेडवर काढून ठेवलेले होते असे सहज, आणि ते अजून मला लावायचे होते, त्यामुळे बराच पसारा पडला होता. सो एक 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 करून मी इथे व्यवस्थित सगळं सामान हटवलं पहिल्यांदा तर, आणि माझे बरेचसे कपडे हे बेडवरती होते ते मस्त फोल्ड करून त्यांच्या त्यांच्या ठिकाणी ठेवून टाकले. त्यानंतर वेदिकाची ही एक भली मोठी टॉय बॅग होती, ज्याच्यामध्ये ती सगळे तिचे टॉयज घालून ठेवते आणि वेळ पडेल तेव्हा घेऊन खेळते आणि नंतर क्लीनअप करायला मी तिला लावते आणि पुन्हा ती ती बॅग भरत असते टॉयजनी. तर ती पण इथे तशीच होती. तिला मी मागच्याच महिन्यामध्ये टेंट करून दिलं होतं, असेंबल. ते टेंटही तसंच होतं इथे. सो ते सगळं मी एका साईडला केलं. ही तिची टॉय बॅग होती, तीसुद्धा आवरून एका बाजूला ठेवून टाकली. त्यानंतर विचार केला की गावावरून आल्यापासून मी बेडशीट वगैरे अजिबात चेंज केलं नव्हतं, पिलो कवर वगैरे. तर आता मी नवीन बेडशीट्स काढायला घेतले. तर इथे पूर्ण बेड क्लीन करून झाल्यानंतर नवीन बेडशीट्स घातली आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने ही बेडरूम अशी रेडी करून घेतली. सो फ्रेंड्स, बाकी सगळं आवरून झाल्यानंतर मला आज जायचं होतं संध्याकाळी एका पार्टीला, त्यामुळे मी कोणता ड्रेस घालणार होते ते इथं काढून ठेवलेत. एक आहे व्हाईट आणि एक आहे येलो. तर दोन्ही ड्रेस माझे खूप फेवरेट आहेत. हा येलोवाला मी गोव्याला वेअर केला होता, खूप छान आहे. एक वन पीस आहे, मी ॲमेझॉनवरून मागवलेला. हा व्हाईट पण एक वन पीस आहे, ॲमेझॉनवरून मागवला. तर शेवटी मी येलो ड्रेस वेअर केला आणि रेडी झाले. आणि माझा संपूर्ण लुक हा तुम्ही इथे बघू शकता. खूपच छान आणि एलिगंट असा हा वन पीस दिसतो. त्याच्यासोबत मी वॉच स्टाईल केली आहे आणि कानामध्ये हे गोल्ड चंकी इयरिंग्स घातले आहेत आणि मेकअप काहीच केला नाही आहे. It's just a sunscreen and lipstick. तर मैत्रिणींनो, आता तुम्ही माझ्या ह्या छोट्याशा फ्रेंड्सच्या पार्टीमधली दृश्य बघत आहात. तर इथं आम्ही खूप छान छान फन गेम्स अरेंज केले होते. तर फर्स्ट आमचा गेम होता की एकाने कप सरळ करायचे, एकाने उलटे करायचे आणि तीस सेकंदामध्ये ज्याचे सर्वात जास्त सरळ किंवा उलटे ज्याची सर्वात जास्त संख्या असेल तो विनर. आणि हा आहे सेकंड गेम. याच्यामध्ये आपण तोंडात स्पून घेऊन वाटीतले जे काही धान्य असेल ते उचलायचं आणि साईडला टाकायचं. सो दोन वेळा करायचं, प्रत्येकी एक एक चान्स दिला जाईल आणि ज्याचे सर्वात जास्त असतील तो विनर. तर तुम्ही बघू शकता असे खूप छान छान गेम्स आम्ही खेळलो आणि खूप मजा आली. रिफ्रेशमेंट खाल्ली, मस्त डान्स केला, रील्स बनवल्या आणि एकंदर हा दिवस खूप छान गेला. आणि वेदूची आठवण मला यासाठी येत होती कारण जेव्हा कधी अशी पार्टी असते तेव्हा मी वेदूला सोबत घेऊन जात असते आणि तीसुद्धा माझ्यासोबत खूप एन्जॉय करते. पण आज मी एकटीच गेल्यामुळे मला वेदूची खूप आठवण आली. So that's it. तुम्हीसुद्धा हे आमचे असे गेम्स तुमच्या मैत्रिणींच्या पार्टीमध्ये, किटी पार्टीमध्ये यूज करू शकता आणि एन्जॉय करू शकता. तर कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कळवा आणि तुमच्या कमेंट्स कळवा आणि प्लीज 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 व्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you all.